आम्ही जिथं राहायचो तिथून पाच किलोमीटर शाळा होती. आता तुमच्या गावात कशी शाळा आहे, तुम्हाला इथल्या इथं लवकरात लवकर येता येते, परंतु आम्हाला पाच किलोमीटर रोज पाच किलोमीटर जायचं, पाच किलोमीटर यायचं, चालत जायला लागायचं. पहिली ते चौथी आम्ही जिल्हा परिषदमध्ये शिकलो आणि पाचवी ते बारावी कर्मवीर अण्णांच्या शाळेमध्ये शिकलो. ज्यावेळेस सातवी आठवीचा काळ असेल, मला आजही आठवतं, सकाळी आम्ही चालत जायचो. आमचा पाच सात मुलांचा ग्रुप होता, जसा आता सुनील शेलार सरांचा ग्रुप आहे अशाच पद्धतीचा आमचा ग्रुप होता. डबा घेऊन जायचो, तिथं खिशामध्ये पैसे नसायचे. शाळेमध्ये आमच्या पेरू विकायला यायचे बरेच पेरूवाले. खिशामध्ये पैसे नसायचे, पेरू घ्यायची इच्छा असायची, परंतु पैसे नसल्यामुळं कधी घेता आले नाही. परंतु गावा शाळेतून सुटल्यानंतर रिटर्न येताना पेरूच्या बागा लागायच्या आम्हाला. नेहमी मनामध्ये विचार यायचा की पेरू चोरून खावे, परंतु धाडस व्हायचं नाही. नेहमी पेरू राखणारा शेतकरी तिथे राहायचा. पण आपण मला आपल्याला बहिणाबाई चौधरीची एक कविता आठवते, मन वडाय वडाय किती ओढलं ओढला पिलं जातं पिकावर. तशाच पद्धतीने आपल्या मनाची संकल्पना राहायची. एक दिवस आम्हाला शेतकरी दिसला नाही. विद्या आमच्या मित्रांना म्हणलं, अरे कुठं नाही, कोण दिसत नाही, पेरू फार सुंदर लागल्यात, पिकल्यात, पण जाऊन खाऊ आणि काढून आणू. त्या भावनेने आम्ही पेरू काढण्यासाठी गेलो. बघा, पेरू पाहिलं डोळ्यांनी, पहिल्यांदा कोण पाहणार आहे? डोळेच पाहणार आहेत ना. परंतु डोळे तिथं गेले का? नाही. आपण चालत गेलो पायाने. पेरू पाहिले डोळ्यांनी, चालत गेलो पायानी. पायानी पेरूच्या झाडाजवळ पोहोचलो, परंतु पेरू तोडलं हाताने. पाय तोडणार आहेत का? नाही. हाताने पेरू तोडलं, परंतु तोडल्यानंतर पेरू खाणार आहे कोण? पेरू टाकला तोंडामध्ये, चावून पोटात पहिला घास जाणार इतक्यात शेतकरी आला आणि त्याने पाठीवरती दोन सटा दोन झपाटे मारले. पाठ म्हणली माझा काय दोष, परंतु पाठीला झालेल्या वेदना आणि त्या वेदनेमुळं डोळ्यातून पाणी यायला आणि त्याच डोळ्यांनी पहिल्यांदा पेरू पाहण्याचं काम केलं होतं आणि मनामध्ये लालसा निर्माण झाली होती. बाळांनो, जीवन जगत असताना त्याच वेळी मला जीवनाचा सार समजला की जीवन जगत असताना तुम्ही लालसा विरहित जीवन जगलं पाहिजे. आज माझं वय चाळीस आहे, सातव्या आठवीला असेल, त्यावेळी मला मिळाली शिकवण मी आजही पाळतो आणि त्याच पद्धतीने मी सीएसआर फंड सुद्धा इम्प्लिमेंट करतो. आज तुम्ही माझे दिलेले बेंचेस कडे बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की या बेंचेसची क्वालिटी काय. मी कुठलाही केलेला सीएसआर प्रोजेक्ट असेल, हा लालसा विरहित केलेला आहे प्रोजेक्ट, त्यामुळे इतक्या चांगल्या क्वालिटीचे बेंचेस दिलेले काम असतील, माझं टॉयलेट बाथरूम असेल, मी दिलेलं सोलार युनिट असेल, सर्व प्रकारची कामं माझी ही अतिशय चांगल्या पद्धतीने होतात आणि तुमच्यासारख्या शाळेंना आमच्याकडून देण्यात येतात.
अजून एक गोष्ट सांगावीच वाटते, जीवन जगत असताना आज तुम्ही विद्यार्थी आहात, उद्या भारताचे भविष्य घडणार आहे, फार मोठे नागरिक होणार आहात आपण. जीवन जगत असताना आपल्यामुळे किंवा आपल्या बोलण्यामुळे, आपल्या वागण्यामुळे कधी कुणाचा अपमान झाला नाही पाहिजे, अशा पद्धतीचं जीवन जगता आलं पाहिजे आपल्याला.
कारण का बघा, हॅलो, लाईट गेली का? बरं, आवाज येईल माझा, मी मोठ्याने बोलतो. हा, आपल्यामुळे कधी कुणाचा अपमान झाला नाही पाहिजे, अशा पद्धतीचं जीवन जगता आलं पाहिजे आपल्याला. कारण का कधी कुणाचा वेळ आणि काळ चेंज होईल हे कधीही सांगता येत नाही. बघा, आपल्या भोवतीली नेहमी आपण आपण चिमण्या पाहतो. चिमण्या पाहताना तुम्ही चिमण्या काय खाऊन जगतात? किडे खातात आणि मुंग्या खातात, बरोबर आहे का? परंतु ज्यावेळेस ती चिमणी मरण पावती, तीच किडे आणि तीच मुंगे मुंग्या त्या चिमणीला खाऊन जगायचं काम करत असतात, बरोबर आहे? नेहमी निसर्गानं प्रत्येक गोष्ट ही बॅलन्स करण्याचं काम केलेलं आहे. आपल्याकडं सगळ्यात सुंदर गाणार कोण आहे? कोण आहे? कोकिळा आहे, बरोबर आहे? आपण लता मंगेशकरांना सुद्धा गान कोकिळा ही उपाधी दिलेली आहे आपल्या देशात, कारण का कोकिळे इतकं सुंदर गळा हा लता मंगेशकरांना मिळाला. बघा, कोकिळेला अतिशय सुंदर गळा दिला, परंतु तिच्यापासून रूप हिरावून घेतलं. दिसायला अतिशय सुंदर कोण आहे? निसर्गाची निर्मिती कोण आहे? मोर आहे, बरोबर आहे का? मोर हा निसर्गानं दिलेली अतिशय सुंदर आणि निर्माण केलेली ही मोर हा अतिशय सुंदर दिसतो, परंतु मोरापासून ह्या इच्छा हिरावून घेतल्या. मोला मोराला कोणत्याही पद्धतीची इच्छा नसते. इच्छा सर्वात जास्त कोणाला दिली असतील तर बघा मानवाला दिल्या. मानव हा कधीच त्याची इच्छा पूर्ण होत नाही, तो चोवीस तास हा नेहमी पळत राहतो. इच्छा अतिशय चांगल्या पद्धतीनं मानवाला दिल्या, परंतु त्याच्यापासून सुख आणि समाधान हिरावून घेतलं. सुख आणि समाधान जर कोणाला दिलं असेल चांगल्या पद्धतीनं तर संतांना दिलं, परंतु त्या संतांच्या पासून संसार हिरावून घेतला. अशा पद्धतीचं निसर्ग हा प्रत्येक गोष्ट बॅलन्स करायचं काम करतो. त्यामुळे आपण कितीही मोठं झालो, कितीही सुसंस्कृत झालो, कितीही पैसा अडका कमवला तरी निसर्गाच्या समोर जाऊ शकत नाही. विज्ञान कितीही मोठं झालं तरी निसर्गाच्या समोर जात नाही. त्यामुळे जीवन जगत असताना चांगल्या पद्धतीचं जीवन हे व्यतीत करता आलं पाहिजे.
जाता जाता एक गोष्ट तुम्हाला सांगावीशी वाटते. आम्ही नेहमी फिरत राहतो महाराष्ट्रभर आणि फिरायला कुठेही गेल्यानंतर आम्हाला चांगलं मंदिर दिसलं, चांगलं काय दिसलं की तिथं जाण्याची इच्छा नेहमी होते. अंबाजोगाईला परवा असंच गेलो होतो, तिथे एक चांगलं मंदिर आहे असं कळालं. सकाळी लवकर उठलो, मंदिरात गेलो. मंदिरात जाण्या अगोदर मंदिर असं थोडंसं उंचावरती होतं. मंदिराला एक पाच पंचवीस पायऱ्या होत्या.
खाली चप्पल काढलं आणि पायऱ्या चढत वरती गेलो, आत गाभाऱ्यात गेलो, नामस्मरण केलं, दर्शन चांगल्या पद्धतीने घेतलं. दोन मिनिटं थांबून परत रिटर्न आलो. खाली पायऱ्या उतरल्या, पाय चप्पल चढवणार इतक्यात मला डाव्या साईडला एक भिकारी मामा बाबा दिसले. सत्तर पंच्याहत्तर वय असेल, केस खूप वाढलेले, कपडे मळलेले होते पूर्णपणे, गाल पूर्णपणे हात आत गेले होते, शरीर खूप थकलं होतं. जसं जमल तसं लोक त्यांना दान द्यायचं काम करत होते. माझ्याही मनामध्ये इच्छा निर्माण झाली की या बाबांना काहीतरी द्यावं. त्या भावनेनं मी बाबांच्या समोर गेलो, उभं राहिलो आणि खिशात हात घातलो तर माझ्या खिशामध्ये पाकीट माझ्या हॉटेलवरती राहिलं. मनामध्ये खूप इच्छा होती काहीतरी पाच दहा रुपये द्यावे, पाच पन्नास रुपये द्यावे, परंतु इच्छा असून सुद्धा मी देऊ शकत नव्हतो. इतक्यात खाली बसलो, त्या बाबांचा हात हातामध्ये घेतला आणि बाबांना म्हटलं, बाबा खरंच माझी इच्छा आहे तुम्हाला पैसे द्यायची, परंतु आता माझ्या खिशामध्ये एकही रुपया नाही, माझं पाकिट हॉटेलवरती राहिलेलं आहे, मी उद्या येतो आणि तुम्हाला नक्कीच पैसे देऊन जातो. फ्रॅक्शन ऑफ सेकंदाचं कन्व्हर्सेशन असेल. इतक्यात असं कन्व्हर्सेशन होत असताना त्या बाबांच्या डोळ्यामध्ये अश्रू यायला चालू झाले, रडायला लागले अक्षरशः. बाळ म्हटले, पैसे देणारे लोक मला भेटतात, परंतु ज्या भावनेनं, ज्या प्रेमानं तू माझा हात हातामध्ये घेतलास आणि माझी विचारपूस केलीस, ती भावना जपणारी, ते प्रेमाने विचारपूस करणारी लोकांची सध्या कमतरता आहे. तू मला पैसा जरी नाही दिला तरी चालते, पण ज्यावेळेस येशील त्यावेळेस माझा हात असाच हातामध्ये घे, मला थोडीशी विचारपूस कर, मला अजून चार दिवस जगण्याचं धाडस त्या नक्कीच मिळेल. मनामध्ये एक विचार आला, हे बाबा पंच्याहत्तर वर्षाचे आहेत, कधीतरी तरुण असतील, लग्न झाले असतील, पोरबाळ झाला असतील, भावबंदी असेल, समाज असेल, त्यांनी त्यांची कर्तव्य चांगल्या पद्धतीने पार पाडली, परंतु त्यांनी घडवलेली जी पिढी होती, त्यांनी ज्यावेळेस त्यांची कर्तव्य पार पाडवायची होती त्यावेळेस त्या पोरांनी असतील, लेकरांनी असतील, भावबंदकीने असेल, पाठ फिरवली, त्यामुळे त्या माणसाला आज भीक मागण्याची वेळ आली. त्यामुळं माझं नक्कीच सर्व शिक्षक वर्गांना एकच सांगणं आहे की आपण कॉम्पिटिशन आहे, मार्कामध्ये कॉम्पिटिशन आहे, मुलांना पुढे करायचं आहे, पुढे न्यायचं आहे, भविष्य घडवायचं आहे, देश घडवायचा आहे, परंतु सुसंस्कृत पिढी सुद्धा घडवणं गरजेचं आहे. हक्क आणि कर्तव्य हे दोन्ही जपणारी पिढी सुद्धा आपल्याला आपल्या शाळेतून घडवायची आहे. अशा पद्धतीची पिढी नक्कीच आपल्या या शाळेतून घडेल, अशा पद्धतीचा एक आशावाद व्यक्त करतो.
आणि एक आपल्याकडून मला विश्वास अशा पद्धतीचा मिळावा. शेवटी जाता जाता सुजित शेलार साहेबांच्या बद्दल बोलायचं झालं आणि त्यांच्या मित्र कंपनीबद्दल जर बोलायचं झालं तर नक्कीच एक गोष्ट एका मिनिटामध्ये सांगतो तुम्हाला. मुलगा आणि वडील, तुमच्या एवढाच मुलगा आणि तुमचे वडील पतंग उडवण्याचं काम करत असतात. पतंग वर जातो, दोरी जी गुंडी असतो आपण, दोरा असतो, तो दोरा संपून जातो. मुलगा म्हणतो या दोऱ्यामुळे पप्पा पतंग वर जायला झाला, संपला दोरा, आता पतंगाला वर जायचं असेल तर काय करावं लागेल? पप्पा इतक्यात काय करतात का तरी तो दोरा कापून टाकतात. पतंग वर जातो, थोडा वर जातो आणि कालांतरानं थोड्याफार वेळानं तो पतंग खाली येऊन पडतो. पप्पा त्या मुलाजवळ येऊन बसतात आणि सांगतात, बाळ तूही आयुष्यात पुढे जाशील, मोठा होशील, खूप पैसा कमावशील, परंतु ज्यावेळेस मोठा होशील, पैसा कमावशील, तो तुझा समाज, तो तुझे मित्र, तो तुझा शिक्षक वर्ग असेल, तुझी शाळा असेल, तुझे आई वडील असतील, यांना जर विसरलास तू जितका वर जाशील त्याच्यापेक्षा डबल स्पीडनं खाली येशील. मला त्याच पद्धतीने या लोकांच्याकडे बघितल्यानंतर असं वाटतंय त्यांनी त्यांची कर्तव्य पार पाडली, की त्यांच्या प्रत्येकाच्या व्यवसायामध्ये अतिशय सुंदर आणि काम करत आहे, चांगला पैसा कमवत आहे, परंतु त्यांना ज्या पतंगाच्या दोरीनं बांधून ठेवलंय तो समाज असेल, ती शाळा असेल, ते वर्गमित्र असतील, ते त्यांना नेहमी वर राहण्यासाठी एका वर गेल्यानंतर त्या दोऱ्याच्या स्वरूपामध्ये तिथं वर टिकवण्याचं काम करतात, वर राहण्यासाठी त्यांना मनोबल देतात. त्यांनी त्यांचा समाज कधी सोडला नाही, त्यांचे वर्गमित्र कधी सोडले नाही, त्यांचे ऋणानुबंध जपण्याचं काम त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. आणि एक चांगली सुसंस्कार पिढी आणि तुमच्यामध्ये समोर एक आदर्श व्यक्तिमत्व आहे ते अगदी सुजित शेलार डॉक्टर असतील आणि त्यांचे सर्व वर्गमित्र असतील, यांच्याकडे बघितल्यानंतर मला त्याची नक्कीच जाणीव झाली. आपण सर्वांनी मला इथं बोलावलं, दोन शब्द बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं अगदी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या हलक्या फुलक्या मनोगतातून चार गोष्टी सांगत व्यक्तिमत्वाला आकार देणारे चार महत्वपूर्ण संस्कार आदरणीय विजयजी कुंभार सर यांनी केले. किती सहजरित्या माणसाच्या मनाला आकार देता येतो याची जाणीव त्यांच्या मनोगतातून आपल्या सर्वांना झाली असेल. भावविश्वाला स्पर्श करत, संस्कृतीचं रक्षण करत, आपल्या कर्तव्य आणि जबाबदारीची जाणीव आपल्याला असली पाहिजे. स्वच्छ चारित्र्य, सत्य, प्रामाणिकपणा हे सद्गुण आपल्या अंगी असले पाहिजेत. या सगळ्यांचा उहापोह आणि या जाणीवांचा जागर सरांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केला. धन्यवाद सर. खऱ्या अर्थानं खरं तर तुम्ही शिक्षक असायला हवे होते, पण तुम्ही रिजनल हेड झाला. आपण जे कर्तव्य पार पडताय ते शिक्षण क्षेत्राला अधिक व्यापक करण्यासाठी प्रामाणिकपणे पार पडताय, त्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं, समाजाच्या वतीनं आपले मनपूर्वक हार्दिक आभार या ठिकाणी व्यक्त करतो.